नमस्कार, मी सुमन, सुमन किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उडदाचे वडे. उडीद वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य: उडदाची डाळ घेतलेली 250 ग्रॅम, मुगाची डाळ घेतलेली 250 ग्रॅम, ते 8 तास भिजून घेतलेली आहे. चला तर आता वाटून घेऊ. डाळीतलं पूर्ण पाणी काढायचं आहे आपल्याला, कारण तशीच वाटून घ्यायची, पातळ करायची नाही आहे. भांड्यामध्ये डाळ थोडी थोडीच घ्यायची, म्हणजे पटकन बारीक होईल. बघा, अशा प्रकारे डाळ बारीक करून घेतलेली आहे, कारण डाळीला पाणी घातलं का ती पातळ होईल. आपण पाणी घातलेलं नाही आहे. चला तर काढून घेऊ. अशीच आता सगळी डाळ आपण बारीक करून घेऊ. उडदाची डाळ बारीक करून झालेली आहे. आता आपल्याला मुगाची डाळ बारीक करायची आहे. चला तर करून घेऊ. मुगाच्या डाळीला पण पाणी नाही वापरायचं आपल्याला. मुगाची डाळ पण उडदाच्या डाळीप्रमाणे आपण बारीक करून घेतलेली आहे. दोन्ही पण डाळी वाटून झालेल्या आहेत. आता डाळीमध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालू. आता या डाळी आपण मिक्स करून घेऊ. डाळी मिक्स झालेल्या आहेत. आता 10 मिनटं आपण पीठ हे भिजून देऊ. 10 मिनटं झालेले तर आपलं पीठ एकदम मस्त भिजलेलं आहे. आता आपण वडे बनवून घेऊ. वडे तळण्यासाठी कढई गरम करून घेतलेली. कढईमध्ये तेल घालू. कमी गॅसवरच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेले आहे. आपण आता वडे बनवून घेऊ. वड्याच्या पिठामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालू. कोथिंबीर मिक्स करून घेऊ. आता तेलामध्ये वडे सोडून घेऊ. बारीक गॅसवर वडे तळून घेऊ. एका साईडने वडे तळलेले तर दुसऱ्या साईडने तळून घेऊ. वडे तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊ. या प्रकारे आपण सगळे वडे तळून घेऊ. तर आपले सगळे वडे तळून झालेले आहेत.
उडीद वड्यासोबत आपल्याला खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. त्यासाठी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे, थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. चला तर हे सर्व बारीक करून घेऊ. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता खोबऱ्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. आपण पाणी नाही घालणार, दहीच घालणार. तर दह्यामुळे चटणीला चव एकदम मस्त येते. आता हे बारीक करून घेऊ. चटणी आपण बारीक करून घेतलेली आहे. फोडणी देण्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकू. तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकू. मोहरी तडतड झालेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी जिरे घालू. जिरे पण परतलेले आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालू. गॅस बंद करून घेऊ आणि त्याच्यामध्ये वाटून घेतलेली चटणी घालू. हे सगळं मिक्स करून घेऊ. आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर उडीद वड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.